नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ई के वाय सी कसे करायचे, बहीण लाडकी या योजनेसंदर्भातला हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि प्रत्येक पात्र महिलांना हा ई के वाय सी करणं फार गरजेचं आहे आणि तो ई के वाय सी केलं तरच त्यांना पुढील लाभ मिळणार आहे आणि जर नाही ई के वाय सी केला तर तो योजना आता त्यांना तो लाभ मिळणार नाही आहे. आणि जर ही बात ही जी योजना आहे, आता ही जी ई के वाय सीचा अपडेट आलेला आहे नवीन, तो ज्यांच्या नावाने फोर व्हीलर आहे किंवा ज्यांना जॉब नोकरी वगैरे आहे, ते सरकारी नोकरदार आहेत, त्यांनी जरी ई के वाय सी केले तर त्यांच्या आधार कार्डमार्फत त्यांच्या आधार कार्डावरती किती गाड्यांचं नोंद आहे किंवा किती फोर व्हीलर आहे, काय आहे, ते सर्व डिटेल आता ई के वाय सीच्या माध्यमातून कळणार आहे. ते जर फोर व्हीलर असणारे जर ई के वाय सी केले तर ते त्यांना समजणार आहे, ते पा अपात्र करतील. आणि जरी ते नाही ई के वाय सी केले तरीही ई के वाय सी केलं नाही म्हणून अपात्र करणार आहे. तर इथं ई के वाय सी करत असताना पात्र महिलांनी ई के वाय सी करणं गरजेचं आहे. तर तो ई ई के वाय सी करण्याची संपूर्ण प्रक्रिया आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. तर पाहूया काय आहे ते. तर चॅनलवर नवीन असणाऱ्या सर्वांना आणखीन एकदा विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश हाच असतो की कुठल्याही नवीन संदर्भातले व्हिडिओ बनवलं की त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती मिळते. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे ते. तुम्ही ते पाहू शकता, लाडकी बहीण योजना ई के वाय सी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई के वाय सी करण्याची संपूर्ण प्रक्रिया जाणून घेऊया. तर लाडकी बहीण योजना ई के वाय सी म्हणजे लाभ लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना ही महत्त्वाची बातमी आहे. सरकारकडून ई के वाय सी करणं बंधनकारक केलेलं आहे आणि त्याची संपूर्ण प्रक्रिया आपण जा पाहत आहोत. तर इथे लाडकी बहीण योजना ई के वाय सी संपूर्ण प्रक्रिया महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागांतर्गत राबवणारे राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांनी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे की पात्र महिलांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे की या योजनेची या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक लाभासाठी आता ई के वाय सी आधार प्रमाणीकरण आधार प्रमाणीकरण करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ज्या महिलांना अद्याप ई के वाय सी पूर्ण केले नाही त्यांना लवकरात लवकर ते पूर्ण करणे आवश्यक आहे. ई के वाय सी करण्याचे कारण म्हणजे ही योजना राज्यातील महिलांना आर्थिक स्वतंत्र, आरोग्य व पोषण सुधारण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. योजनेचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या बँकेत खात्यात direct benefit direct benefit transfer जमा केला जातो. तर या प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि योग्य लाभार्थ्यांची पडताळणी करण्यासाठी शासनाने आधार प्रमाणीकरण म्हणजे आधार व्हेरिफिकेशन अनिवार्य केले आहे. आधार ऑथेंटिकेशन अनिवार्य केलेले आहे. तर यासाठी दरवर्षी जून महिन्यापासून सर्व लाभार्थ्यां लाभार्थ्यांचे ई के वाय सी करणे तो गरजेचं आहे, आवश्यक आहे. महिला व बाल विकास विभागास विभागाला U I D A I ने S U B U A A U A आणि S U B K U A म्हणून नियुक्त केले आहे, ज्यामुळे विभागाला आधार ऑथेंटिकेशन करण्याची आवश्यकता आहे. तर तुम्हाला प्रत्येक ज्या पात्र महिला आहेत त्यांना तो लाभ भेटावा म्हणून हा ई के वाय सी संदर्भातला अपडेट आणलेला आहे. तर तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी करण्याची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आणि सोपी आहे. ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे आणि तो सर्वात सोपी आहे. तुम्ही खाली लिंकवरती जाऊनही तो करू शकता. सर्वात आधी काय करायचं आहे तुम्हाला, या लिंकवरती, इथे सर्व लिंक दिलेला आहे, म्हणजे पोर्टल लिंक आहे. या अधिकृत वेबसाईटवरती होम पेजवरती ई के वाय सी बॅनरवर क्लिक करून घ्यायचं आहे. आणि दोन नंबरला काय करायचं, ई के वाय सी फॉर्ममध्ये तुमचा आधार आधार कार्ड आधार कार्डचा जो क्रमांक असतो तो टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर तीन नंबरला काय करायचं म्हणजे तुमचा त्यानंतर तुमच्या आधार लिंक्ड मोबाईल नंबरवर त्यानंतर तीन नंबरला आहे तुमच्या आधार लिंक्ड मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी टाकून सबमिट करायचा आहे. तुम्ही ज्यावेळी या लिंकवरती जाता आणि ई के वाय सी प्रक्रियासाठी सबमिट कर आधार नंबर टाकता तुम्ही, त्यानंतर तुम्हाला तिथे कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा कोड टाकून सबमिट करता. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तुमचा जो आधारला लिंक नंबर आहे तो त्याच्यावरती ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे. आणि तो ओ टी पी टाकून घेतल्यानंतर जर तुम्ही विवाहित जर असाल तर तुमच्या पतीचा आधार क्रमांक पण इथे टाकणं गरजेचं आहे तो, आणि कॅप्चा कोड टाका. जर विवाहित असाल तर तो पतीचा आधार क्रमांक टाका आणि कोड कॅप्चा कोड टाका. त्यांच्या मोबाईलवर आलेल्या ओ टी पीने प्रमाणीकरण पूर्ण करा, म्हणजे पतीच्या मोबाईलवरती इथं ओ टी पी येईल तुम्हाला. त्यानंतर तुमची यात श्रेणी निवडा, जी काही घोषणेतील माहिती, म्हणजे तर तुम्हाला तिथं श्रेणी निवडायचं आहे, ते डिक्लेरेशन प्रमाणीकरण प्रमाणित करा. ही सर्व माहिती योग्य भरल्यास तुम्हाला सक्सेसचा एक मेसेज येईल. हे सर्व वरील सर्व जर तुम्ही माहिती आधार कार्ड टाकून, आधार नंबर टाकून, कॅप्चा टाकून, ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी नंबर टाकून ही तुम्ही ओ टी पी टाकल्यानंतरही तुम्ही सबमिट केल्यानंतर तो तुम्हाला एक सक्सेस, ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक सक्सेस नावाचा एक मेसेज येईल. तर तो तर तुम्ही सक्सेस असा मेसेज आल्यानंतर तुमचं ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेला असेल. तर या वर्षीची डेडलाईन या परिपत्रकाच्या तारखेनुसार अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पुढील याच्या आत ई के वाय सी पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे एक हा एक पत्र परिपत्रक आहे अठरा सप्टेंबरचा, म्हणजे जी आर निघालेला आहे, त्यात लिहिलेलं आहे की अठरा सप्टेंबरपासून पुढील दोन महिन्यापर्यंत ही ए के Y C E K Y C करणं सर्वांना बंधनकारक आहे. तर जर ई के वाय सी पूर्ण करणार नाहीत तर त्यांना पुढील कारवाईसाठी अपात्र ठरवले जाईल, तर पुढील लाभ त्यांना भेटणार नाही.
तर यात काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पाहूया. तर डेडलाईन म्हणजे चालू आर्थिक वर्षासाठी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून दोन महिन्याच्या आत ई के वाय सी पूर्ण करणे आवश्यक आहे. तर वार्षिक बंधन म्हणजे यापुढे दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या दोन महिन्याच्या कालावधीत सर्व लाभार्थ्यांना ई के वाय सी करणं बंधनकारक असेल. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे महत्त्वाची सूचना म्हणजे ई के वाय सी न केलेल्या लाभार्थ्यांना योजनेतील पुढील लाभापासून वंचित राहावे लागणार आहे. यामुळे वेज या त्यामुळे वेळेत ही प्रक्रिया पूर्ण करून गरजे पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही ई के वाय सी नाही केला तरी तुम्हाला अपात्र ठरवलं जाईल आणि ई के वाय सी करणं गरजेचं आहे त्यासाठी. तर ई के वाय सी करण्याची संपूर्ण प्रक्रिया आजच्या व्हिडिओमधून आपण पाहिलेले आहोत. तर त्यातील तुम्हाला माहिती कशी वाटली तो नक्की सांगा आणि पाहूया आणि काय आहे ते. तर ज्यावेळी तुम्ही ई के वाय सी करण्यासाठी वेबसाईटवरती तुम्ही जाता, लिंक करता, लिंकवरती क्लिक करता तर त्यावेळी तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल, ई के वाय सी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशा प्रकारे. तर इथे तुम्हाला सर्वसामान्य इथं माहिती दिलेलं आहे, इथे तुम्हाला सर्वसामान्य माहिती दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता, इथे पती किंवा वडील असं, जर महिला विवाहित असेल तर पतीचा आधार कार्ड टाकून आपल्याला ई के वाय सी करून घ्यायचं आहे. जर महिला ती मुल जर मुलगी असेल किंवा अविवाहित स्त्री असेल तर तिला वडिलांच्या नावाने वडिलांचा आधार कार्ड टाकून ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यायचं आहे. तर इथे पुढे आहे, तर माझ्या कुटुंब इथं माहिती दिलेलं आहे काही. तर माझ्या कुटुंबातील एक व्यक्ती, एक विवाहित व एक माझ्या विवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, अशा सर्व प्रकारचं हे तर होय नाही, हे सर्व माहिती आहे दिलेलं आहे, तुम्हाला दिलेलं असेल त्या प्रकारचं तुम्हाला पूर्ण माहिती वाचून घेतल्यानंतर तो फिलअप करायचा आहे. तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकून त्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे. ज्यावेळी तुम्ही इथं आधार कार्ड नंबर टाकता, इथे दिलेला आहे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे तुम्ही पाहू शकता, हा जो कॅप्चा आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी टाकून जर तो घेत नसेल तर इथे रिफ्रेश करून घ्यायचा तुम्हाला रिटर्न, तो दुसरा या कॅप्चा येईल इथला, मग तो हाच कॅप्चा या ठिकाणी क टाकून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. मी सहमत आहे, तुम्ही इथं दिसत आहे तुम्हाला मी सहमत आहे असं म्हणून तुम्हाला ते सहमती द्यायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे तो सबमिट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ओ टी पी पाठवा म्हणून दिलेला आहे, तर तो तुम्हाला ओ टी पी येईल आणि ओ टी पी टाकून तुमचं प्र फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला असा प्रकारचा मेसेज येईल. तो इथं दिसतंय तुम्हाला ग्रीन आहे, हिरव्या ह्याच्यामध्ये आहे, या ठिकाणी सक्सेस म्हणून तुम तुम्हाला मेसेज येईल, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, अशा प्रकारे माहिती येईल तुम्हाला. त्यानंतर जर तुम्ही ई के वाय सी केल्यानंतर पात्र असाल तर तुम्हाला अप्रुव्हल दिलं जाईल. अप्रुव्हल दिल्यानंतर तुम्हाला पुढील योजना, ही जी बहीण लाडकी योजना आहे त्या संदर्भातले पुढील लाभ तुम्हाला भेटत राहील. तर धन्यवाद. कशी वाटली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.